Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आपल्या मर्यादेबाहेरची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी पतीवर दबाव आणल्याने सतत असमाधानची भावना निर्माण होऊ शकते आणि शेवटी वैवाहिक जीवनातील आनंद आणि सुसंवाद बाधित करण्यासाठी पुरेसा मानसिक ताण येऊ शकतो, असे महत्त्वपूर्ण निरीक्षण दिल्ली उच्च न्यायालयाने नोंदवले आहे. न्यायमूर्ती सुरेश कुमार कैत यांनी न्यायमूर्ती नीना बन्सल कृष्णा यांच्या खंडपीठाने पत्नीच्या क्रूरतेच्या कारणावरून जोडप्याचा घटस्फोट कायम ठेवताना हे निरीक्षण नोंदवलंय. न्यायमूर्तींनी सांगितले की पत्नीने एखाद्या व्यक्तीच्या आर्थिक मर्यादांची सतत आठवण करून देऊ नये, तसेच गरजा आणि इच्छा यांच्यामध्ये काळजीपूर्वक समतोल साधला पाहिजे. डिव्हिजन खंडपीठाने या प्रकरणात पत्नीचे अपील फेटाळून लावले, ज्यामध्ये तिने तिच्या पतीकडून केलेल्या क्रूरतेच्या कारणावरून घटस्फोट देण्याच्या कौटुंबिक न्यायालयाच्या आदेशाला आव्हान दिले होते. स्वतंत्रपणे विचार केल्यास या घटना निरुपद्रवी, क्षुल्लक किंवा क्षुल्लक वाटू शकतात, परंतु जेव्हा असे वर्तन ठराविक कालावधीत टिकून राहते तेव्हा अशा कारणांमुळे मानसिक ताण निर्माण होतो, ज्यामुळे पती पत्नीला वैवाहिक नात्यात राहणे अशक्य होते, असंही खंडपीठाने यावेळी म्हटलं आहे. दरम्यान खंडपीठाने हिंदू विवाह कायद्याच्या कलम 13A(2) अन्वये जोडप्याच्या घटस्फोटावर शिक्कामोर्तब केला, ज्यामध्ये असं म्हटलं आहे की कलम 9 अंतर्गत एका वर्षाच्या कालावधीसाठी डिग्री असूनही वैवाहिक हक्क पुनर्सहित केले जात नसल्यास कोणताही पक्ष या दोघांच्या घटस्फोटाची मागणी करू शकतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.